अमरावतीकरांना जाहीर आव्हान, सव्वीस तारखेला मतदान करायला विसरू नका. देविदास पवार, आयुक्त, अमरावती महापालिका.
अंजनगाव_बारी येथे अमरावती लोकसभा मतदारसंघातील प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार दिनेश बुब यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन प्रहारचे छोटू महाराज वसू यांच्या हस्ते व प्रशांत जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं प्रहारचे कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करण्यात आलं. फीत कापून कार्यालयाचं रीतसर उद्घाटन करण्यात आलं.
प्रहारचे उमेदवार दिनेश बुब यांचा जोमाने प्रचार सुरू आहे. अंजनगाव_बारी येथे अमरावती लोकसभा मतदारसंघातील प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार दिनेश बुब यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन प्रहारचे छोटू महाराज वसू यांच्या हस्ते व प्रशांत जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला हार अर्पण करून वंदन करण्यात आलं. उद्घाटन प्रसंगी आकर्षक आतिषबाजी करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते फीत कापून कार्यालयाचं रीतसर उद्घाटन करण्यात आलं. यावेळी प्रहारचे अंजनगाव_बारी शाखा अध्यक्ष राजू भिवगडे, दिलीप डांगे, उमेश मुळे, अमोल कावलकर, साहेबराव नेवारे, बच्चू गबने, प्रवीण तलमले, रोशन जुमडे, संतोष साखरे यांच्यासह मोठ्या संख्येने प्रहारचे कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते.